त्या बाळाला शरीरामध्ये ब्लडच तयार होत नाहीये बाळाला शरीरामध्ये ब्लडच तयार होत नाही बाहेरून ब्लड भरावा लागतो त्या बाळाचं एज किती सहा वर्ष किती मोठा आयुष्य आहे पुढ गोवरचं गमतो काय गॅरंटी आणि त्या ठिकाणी माता ही माउली ही परमेश्वर त्या घरातली त्या घरच्यांसाठीची ही देवता त्या घरच्यांसाठीची रिया आणि चमत्कार आळा तयार व्हायला सुरुवात काय काम आहे काय काम आहे काय काम आहे यार काम काय आज बघितले लोक लोकांचं काम करायला समाजामध्ये तयार आहे पण कोणतं काम